श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. अतिशय मनभावन असा श्रावणाचा हा महिना. हा महिना जसा आपल्याला प्रिय आहे तसा महादेवांना सुद्धा बरं का. त्याचं कारण म्हणजे देवी पार्वतीने महादेवांना प्राप्त करण्यासाठी खूप तपश्चर्या ह्या महिन्यात केली आणि महादेवांना प्राप्त केलं. महादेवांचं सोमनाथ ह्या नावावरून ह्याचं सोमवार असं नाव पडलं. श्रावणाच्या महिन्यामध्ये सोमवारला अतिशय महत्त्व आहे. महादेवांचे सारे भक्त ह्या दिवशी उपासना करतात, उपवास करतात आणि अनेक प्रकाराने भगवान शंकरांची पूजा करतात. महिला बेलपत्र वाहून, शिवामूठ वाहून देखील महादेवांची पूजा करतात. महामृत्युंजयाचा पाठ, शिवपुराण, शिवलीलामृत आणि महारुद्राचा अभिषेक अशी सागर संगीत महादेवाची पूजा केली जाते. ह्या पूजेने मन आणि घर प्रसन्न होऊन जातं. शिवाच्या आराधनेने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी भगवान शंकराची, महादेवाची आराधना सगळे शिवभक्त करत असतात. यावर्षी तर त्याचं खूप जास्त महत्त्व आहे बरं का, कारण 71 वर्षांनी ह्या वर्षी सोमवारपासूनच श्रावणाची सुरुवात होतीये. तुम्हाला माहितीच आहे, आमच्या deepvanti ह्या चॅनलवर आम्ही चातुर्मासातील कहाण्या ही सिरीज सुरू केली आहे. तर श्रावणातल्या ह्या सगळ्या सोमवारच्या कहाण्यासुद्धा आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर तुम्हाला नक्की आवडतील ह्याची खात्री आहेच. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. त्याचा एक शिष्य होता. रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. तो परत येऊ लागला म्हणजे मी येऊ, मी येऊ असा ध्वनी उठी. हा मागं पाही तो तिथं कोणी नाही. त्या भीतीनं वाळू लागला. तेव्हा गुरूंनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, बाबासा रोड का? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, अपेष्टा नाही. स्नान करून येते वेळेस मला कोणी मी येऊ, मी येऊ असं म्हणतं. मागे पाहतो तो कोणी नाही. ह्याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागं काही पाहू नको, खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्यानं काय केलं? रोजच्या प्रमाणे स्नानास गेला, पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा जबाब दिला. मागं काही पाहिलं नाही.
चालत्या पावली घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लग्न लावलं, त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं? shravani somwar आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराचे पूजेला गेला. हिनं थोडी वाट पाहिली, स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला. इतक्यामध्ये पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले, नित्यनेम करू लागले. पुढं दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच झालं. असं चारी सोमवारी झालं. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघं जण पलंगावर गेली. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्न कुठून आणली? मनात भिवून गेली. माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चल. पतीसह चालली. मनी शंकराची प्रार्थना केली, मला अर्ध घटकेचं माहेर दे. तो वेळूचं बेट आलं. एक मोठा वाडा आला. कोणी म्हणे माझा मेहुणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे माझी नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी भटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला, भोजनाचा थाट केला. जेवणं झाली. सासू सासऱ्यांची आज्ञा घेतली. घरी परतली. अर्ध्या वाटेत आठवण झाली. खुंटीवर हार राहिला. तेव्हा उभयता परत गेली. घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, प्यादे नाहीत, दासी नाहीत, बटकी नाहीत. एक वेळूचं बेट आहे, तिथं हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. अभय असेल तर सांगते. चारीही सोमवारी हाक ऐकली. जेवती ताटं ढकलून दिली. रत्नांनी भरली, सोन्याची झाली. ती मला देवांनी दिली. आपण विचारू लागला तेव्हा भिवून गेले. माहेरची म्हणून सांगितलं. शंकराची प्रार्थना केली. अर्ध घटकेचं माहेर मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली. माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हा पावो. ही 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.